नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शहापूर गणेशनगर रोडवरील होळकर चौकानजीक भीषण अपघातात एक ठार व एक जखमी.
घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शहापूरमधील होळकर चौक ते ganeshnagar रोडलगत असलेल्या योगेश्री सायकल दुकानासमोर सकाळी सव्वा दहाच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये Bajaj Discover number M H zero nine B D तेवीस सत्त्याण्णव वरून राजू वसंत ऐवळे वय वर्ष पंचेचाळीस राहणार shirdhon आणि तोसिफ हनीफ सय्यद वय वर्ष एकोणतीस राहणार krishnanager शहापूर हे दोघे कामासाठी हेरले गावाकडे जाताना खंजिरे इंडस्ट्रीमधून होळकर चौकाकडे भरधाव वेगाने येणारा छोटा हत्ती tempo number M H पंचेचाळीस त्र्याहत्तर एकसष्ट हा त्याच्या चालकाने tempo मध्ये सुताचा मोठा बीम भरला असता तो बीम tempo च्या बाहेर जादा प्रमाणात सोडून tempo भरधाव वेगाने चालत असताना अचानक या दोघांच्या मोटारसायकलकडे वळविल्याने बीमाची बाहेरील बाजू राजू वसंत ऐवळे यांच्या डोक्यास जोराची धडक बसल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर तोसिफ हनीफ सय्यद हे गंभीर जखमी झाले. यांना उपचारासाठी आयजम रुग्णालयात पाठवण्यात आले. घटनास्थळाची बातमी समजताच shahapur police ठाण्याचे पोलीस निरीक्षक Sachin Suryavanshi, P S I Darekar व पोलीस कर्मचारी हजर झाले आणि पंचनामा करून मृतदेह शववाहिकेतून आयजम रुग्णालयात पाठवण्यात आला.